मोरया. चले गेले ते, धक्का मारा आता.
गौर से देखो इस आदमी को, इसने क्या कर आवणी करायला तो तवा आवरून मागला नव्हता. त्याची गाडी बसलं तर कोणाला वाटेल काही शिरमीट काढून आले.
कलर बघ, कलर कंबर एकदम क्यूट आहे रे.
अरे
यावे. आम्हाला खाली पण आरती भेटली आणि आता वरती पण आरती भेटली.
आणखी
आम्ही 3 तास झाले गाडी शोधतोय.
कधी
तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय रे?
आम्ही चालले पुण्याला.
पुण्याला.
ना बाईने घेतले रेनकोटची पॅन असं. थांब.
ही बघा, ही गाडी घेऊन चालले. जाईल का ही?
हा का नाही जाणार? अरे दिल्लीला जाईल ती, दिल्लीला.
आता आम्ही निघणार आहे इकडनं. मी आहे, PM आहे आणि एक R15 आहे, त्याच्यावरती ऋषिकेश आहे आणि विक्की आहे. आणि आम्ही बघा खास पुण्याला जायसाठी घेऊन आलोय निंजा.
बदलापूरवरून मागवले रॉयल निंजा.
कधी चालवली नव्हती, आज चालवणार आहे. हे लय बेकार पलते, लय बेकार पलते.
बदलापूरवरून मागवले रॉयल निंजा.
आता येता येतात मी ब्रिजवर जराशीच पळवली, कचकन निघत होती रे.
लय बेकार. हा खरंच का?
लय बेकार.
मग या झोपतो ना आता मी.
तुझा याला पाटान ना पाटान. हे बघ ना, याला मडगं. हे बघ, पहिलेच बघ. लाल लाल चिखोल.
मग यो जॅकेट आहे ना, मी जॅकेट भाई साधा घेतले.
चिखोल होईल सगळा.
काय नाही बाबा.
चला आता निघू, चल.
Hello guys. यश.
अरे मी हेल्मेट घेत होतो.
नको घेऊ होतं. पीएम बोललो तर नाही लागत.
अरे नको जे 50 रुपये त्यांना देवाच, त्यांना पण गणपती येईन. समजलं का?
अरे यो बोलला मला नको घेऊ बोलतो.
मी पण घेणार नव्हतो, मी मारलं तू घेशील म्हणून मी घेतला.
मी कधी बोललो रे?
आई सोबत ऋषी किती रे.
मागच्या वेळी बोललो का?
मग काय,
काय माहिती.
<laughs>
आणि मला पण माहित नाही घेतलं मी आता डायरेक्ट घेऊन देऊ का मग?
चल मग.
दोघांनी नको, दोघांना हे होईल. खरं अरे जाम वैताग गेले हेल्मेट पकडा.
अरे हेल्मेट व्हायचा का ते?
ए अरे हेल्मेट का नाही लागले तुला सांग?
हे लावून गाडी मस्त लावून देऊ. कुठे लावला आता वापस जायचा. आणि रामचंद्र टाकून देऊ ना.
नाही नाही हेल्मेट काय ठेव. चल मी सांगतो एक ठिकाणी. चल चल चल. गणपती बाप्पा.
मोरया.
बॅग कशाला घेतली तुम्ही?
शर्ट घेईल ना. त्याने शर्ट टाकला आतमध्ये.
शर्ट
तर गाई आम्ही घेतलेले
आली पुढे काय लेच.
आणि खाव आता का लेस खाणार आहोत. हॅलो काय सर, आम्हाला काही दिसत नाही.
बघू शकता फुल इथं हे थांबू, थांब इथे.
इथे थांबायचा.
हा काहीतरी खाऊ ना.
ओके ओके केलं म्हणा.
भाई दव बघ असा तगडा गोरा, बॅकग्राऊंड फुल ब्लर.
बाबू
काय आता आम्ही थांबलोय, PM नी खायला आणले आमच्यासाठी. बघा मस्त जरा आणले.
निघाल दूर.
बाबा या गाड्या बी नीट दिसत नाही. आमच्या गाड्या बघा कशा.
ए फोटो
<laughs> नंबर बघू शकता PM ची
काय
माझी कंबर बघ.
पाठ कंबर एकदम क्यूट आहे रे. यावे.
ए बाला, ये दगडू शेटचा गणपती करशील रे?
अरे
उतर, उतर. अरे
हे ये ना तिथे.
दगडूशेठचा गणपती काढशील म्हणून.
इंद्रानं पोपट बोले. पाऊस आला का रे?
नाही, दव आहे.
यो धाव.
हा, जरासा पाऊस असतो नॉर्मल.
पाऊस पण आला रे.
अरे, नॉर्मल पाऊस असतो भाई, ये डेंजर आहे.
हॅलो गाईज, तर मी आल्या इथे ब्रिज वर ना, ब्रिज हालते पका ना. भाईची स्माइल बघून मला बघा मजा आले. भाऊ, काय बोलतो?
बस काय बाबा, ओंकार.
काय नाव तुझं? ओमकार. तर ओमकार शेख कॉमेंटेटर आहे आमच्या इथं.
मला भेटले ते बघा इकडे अंधेरीतली माणसं आहे ती. माणसं म्हणजे पोर.
अंधेरीतले आहेत. आम्ही कालोखांचं हो. हा.
यो कालोखात पैदा झाले. चला भाऊ, चला आता, चला आता निघतो आता आम्ही इकडनं. आम्हाला अजून जाम रस्ते काढायचे आहेत. ए, तुझे मित्र बघ कृषी बुलेट वाले.
कोण कोण?
फुल रेसिंग चाललेली आहे आमची मगाशी. फक्त पलवत नव्हतं मी.
ब्लॉक बंद कर, ब्लॉक बंद कर, ब्लॉक बंद कर.
यो भाऊ डेंजर आहे. यो कोणलाच ऐकणार नाही, कोणलाच नाही ऐकणार.
माझ्या ऍक्टिव्ह
तुझ्या ऍक्टिवा पेक्षा नाही, तुझ्या ऍक्टिवाला
थांब, ऐक
जरा काम
पहिला गिअर पण बंद झाला.
ऐक ना, कशी टाळी ना माझं वाजती आली कशी माझ्या आला आवाज.
हं.
आले बादला तू थांब दे, ब्लॉक बंद कर, काम आहे.
सीन झालाय, सीन झालाय डेंजर. काय झालं?
त्या बुलेट वाल्यांना थांबलं तरी इज्जत जाईल.
जाऊ दे, रेसिंग लावलेली.
कस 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 कांदा कापून सकाळी चालवली.
चले गेले ते, धक्का मारा आता. गाडी बंद झाले.
हे घे ना भाऊ, काय लागते?
अरे दे ना लवकर, चालू कर ना.
अरे गाडीला धक्का
अरे जाऊ दे सर, आपल्याला लाज कुठे, ते काय आपल्याला ओळखतात?
घे ना, घे घे लवकर घे धक्का.
त्याला लाज वाटते धक्का मारायला.
उद्या धक्का पण बघ, चालू नाही होतं बघ.
ए ए भाई, ए वागर, ए
अरे काय गाड्या त्यांच्या.
आपण इजार आलोय काय?
तुझं एक गपचूप घे ना.
अरे जरा जास्त खेच ना.
जय महाराष्ट्र पब्लिक.
जरा काहीच ना, एकदा तर ना व्हा ना इथे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे भाऊ
नाही गेले. अरे मी गोरा दिसतो.
हे भारी दिसते त्याच्यात.
अरे बस काय बाबा.
हा
मगापासून ना सेटिंग मी तेच बघतोय.
हा
तुझा कुठला आहे गोप्रो?
11 आहे.
11 आहे का? माझा 12 आहे.
हा काय मला माझा गोप्रो नाही.
मी फक्त मोटो व्लॉगिंग साठी घेतलाय. तुझ्या चॅनलचं नाव काय?
म्हणजे गोंधळ बॉय.
हा
गोंधळ बॉईज. म्हणजे सगळ्यांचा आहे का?
हा, सगळ्यांचा
गोंधळ बॉय हा भाऊ. तुमचं दादा?
माझा Yash Chaudhary 2274.
Okay भाऊ.
तुझे किती सबस्क्रायबर?
स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे आमची पण स्टार्टिंग आहे.
किती तरी पण
अरे पहिलाच ब्लॉग आहे आमचा, आता जस्ट चॅनल चालू केलाय बस.
नवीन नवीन सूर्य बाबा.
भाईचे किती 20 पुढे ना?
हा,
नाही नाही, 15.
बस काय बाबा, थोडे आम्हाला पण दे.
15 आहेत.
थोडे घे ना भाऊ, नाव सांगितलंय ना, बघ होतील ते होतील.
आम्हाला पण.
माझे ए माझं देऊ का अकाउंट ना? माझं 13 13 के 13 के देऊ का?
या भावाला कॅप्चर कर, भावाला कॅप्चर कर.
भाऊ, भाऊ.
ए 13 आहेत.
आपला नवीन आपल्या ब्लॉग मध्ये
हा.
ए, आता थोबड दाखव, व्हायरल आहे आणखी.
चल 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 लवकर.
ए ए ए, याच्या गाडीला धक्का दे पहिले.
थांब थांब.
तर गाईस गाडी चालू होली का?
अरे ह्यो लगेच करतोय रे. चल चल.
तू चोराने ना.
बघा, गौर से देखो इस आदमी को, इसने क्या कर
झाले.
अरे दादू जा गाडी.
यो बोला.
ए ए निघ चल.
भाई, मित्राची गाडी बंद पडली, तुला दुसऱ्या गाडी.
हा का रे, या आयडिया आणलं का आता?
चाल, त्याला कपडे काढू दे, माकलाय तो. तेव्हा अवतार डेंजर झाले रे. पीएमच चिकना वाटतं आपल्यामध्ये.
काय?
तूच चिकना वाटतंय.
आहेत ना रे परिपासून.
हालत कशी आहे? आपल्याला काही करून लवकर निघायचं इथून.
आला आला सारा. चला. हॅलो गाईस,
हे अवतार झाला आमचा डेंजर एकदम.
मी तर मी गोरा.
मी तर काय हे पण नाही, तोंडाला काय लावलं पण नाही.
एकवीरेला करू ना.
कोण?
एकवीरेला नीट तिथंच काहीतरी नाश्ता बिष्टा करू.
अरे तुला सेटअप चेंज करायची गरज नाही.
आता फक्त इथून दर्शन घेऊन निघू. चला. इथं असेच असतात सगळे, ओपन असतात, माहिती आहे का तुला? आपल्यासारखं लाईन नाही लागायला लागत इथं, सगळं ओपन असतं. गणपतीच्या इथं जाऊन देत नाही. भारी आहे पण हा का.
तो डेकोरेशन नाही यश, तो डेकोरेशन नाही, मंदिरात आहे.
चल, गर्दी बघ. मग मंदिरच आहे. मग इथं दगडूशेठ पण काय आहे?
हा.
हा मग
चौका चौका अरे अर्चना बघू नको. काय झालं?
चल चल.
मसाला डोसा खावाचा.
अरे मसाला नंतर खायचा, डोसा तुला खावतो मी.
शूटिंग चालू झालं, एकच गाणं चालतं रे, चौकोन चौकोन.
हा ना. काहीच आम्ही त्यांना विचारलं कुठे आहे दगडूशेठ गणपती, तर ते बोलतात आम्ही 3 तास झाले गाडी शोधतोय.
कधी माहित आहे, निंजा आहे आपली गाडी, रॉयल निंजा.
आपली गाडी माहित आहे ना भाऊ? निलजा आहे बोलतो, निलजा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
श्रीमंत मोरया. भाऊ यो कुठं जात नाही.
तर आई दगडूशेठ गणपती काय बोलतो, इथेच आहे, पोचलो.
हे हा यो. बोल. नाही रे, आतमध्ये आहे.
आपण जाऊ ना.
चल ना. आम्ही इकडनं चालतोय आणि ही लाईन कसली आहे का माहित नाही, सगळे थांबलेत. आणि हे बघा दगडूशेठ गणपती.
काय करणार
भाई ही लाईन कसली ढकलली पुढे.
आपण? VVIP.
आम्ही VIP दर्शन घेणार. सांगा ना, आपण काय साधा आहे का? VIP आहे. आपल्याला वाटतं इथून कुठून तरी हाकलतील. हा
तुम्हाला अकल दिली भाई मला.
रॉयल पास आहे आपल्या होता.
किती झालं आले? आरती चालू आली. जय देव जय देव. आरती चालू आहे बाबा. जय देव जय देव.
मोरया. तिकडे जायचंय का तुला?
ना, इथून झालं दर्शन.
झालं दर्शन.
एक नंबर झालं.
आमचं दर्शन झालंय मस्त. बाजूने गेलो कारण की एवढी लाईन होती ना. किती वाजले असते?
7.
7 नाही, येड लागले.
अरे 5, 5:15 वाजले.
अरे वाजले नाही रे, दर्शन घेताना किती टाइम झाला असता आपल्याला?
लगेच आलो. 10 मिनिटात.
नाही, पण लाईन लावली असती तर?
लाईन लावायची गरज नाही, एवढा भारी दर्शन भेटलं ना, समोर दिसत डायरेक्ट.
हा, डायरेक्ट समोर दिसतं. असं ना आपल्याला चरणाशी हात लावून देणार नाही, त्यापेक्षा लांबून पाया पण.
गणपतीच्या बाला तुझ्या पायात वाला, मस्त गणपती.
तर चला आता जातो एकविरीला जायचंय. तर आपल्या गाड्या काढल्यात, बघू आता बारी येते का धक्का द्यायची. ते गॉगल ते जास्त प्रँक होऊ नको.
नाही रे, धक्का काय ते मगाशी मुद्दामून गेलो आपण. प्रँक केलता, प्रँक केलता ना.
मुद्दाम गेलं तर. हा दे बघ, चालू होते का बघ ना, बघ तर बघ ना.
घे ना, घे घे.
अरे चालू, चावी तर चालू कर. झाले झाले, चल चल.
तर गाईज पोचलोय आम्ही आता एकवीरेला पोचलोय.
पोहोचलो आता आम्ही एकविरीला. हे बघा, हे बघा, स्नॅप बघा.
आणि बघा स्नॅप चालू आहे यांचे. ए भावा
हे तुम्ही अजून इथंच आहेत, जाऊन आले
जाऊन आलो, पुण्याला जाऊन आलो.
दगडूशेठला?
हा तर ते पण हैराण झाले, एवढे लवकर जाऊन आले कसे पुण्याला.
हा ना, आम्ही काय साधा वाटलो तुम्हाला?
गाडी बघा गाडी.
गाडी रायडर कसे?
तर गाईस काकूनी लवकरच कोंबडे घेतलं बघा, खूप लवकरच पोहोचलो कारण की आमचा रायडर एवढा डेंजर होता ना, डेंजर. अरे शिरमीट कालवाची बुटा घालून आले भाई तू, काय माणूस आहे हा. हे बघ गाईज, या शिरमीट कावला आहे नी ना, बुटा का घातल्या जातो त्याने. हा?
काय नाही रे, बुटं आहे ना आपली
याद डोका बघ.
ओरिजिनल बाटा आहे.
भाई तुला मानलो भाई, चालू दे ना.
काय रे बाबा,
हे मागे मागले होतं नाही ना?
नाही नाही, जरा पण नाही मागला, जरा पण
हे खरंच सांग ना, हे मागले का ना?
थोडा थोडा
खरंच
थोडा रे थोडा.
खरंच कसं मागलो?
अरे हो ना. जरा नाश्ता करून घेतो.
मोठा मोठा बजेट करून ठेवावा लागेल.
आणि PM जरा गेलाय, काय गोवा जायचा प्लॅन चालू आहे आता.
पुण्याचा प्लॅन
जायचं बोलतो 100%. हा आपला पगार कधी येणार आहे भाऊ?
जातो.
काय हेल्प लागली तर आम्ही करू महिनाभर. काय ऋषी, 30,000 पगार असेल दादा देऊन टाक ना.
दोघं पार्टनरशिप मध्ये
म्हणजे मला गाळला बोलतो, गद्दारी करायला लागला तू.
तुला तुला पगार द्यायला रे.
चल गुड नाईट, चल भजे का.
पाऊस पडला ना आता.
मग आलं ढकलायचे परत. हा
दुसरा टाक ना रे. अरे स्टँड का स्टँड.
स्टँड ना गाड्या ढकलत नव्हते. जा.
माच करू नको. थकला का?
नाही, मी का ना दमू.
चल बघा का नॉनस्टॉप जायचं वरती.
नॉन स्टॉप.
आलो रे पण हट.
एवढ्या कमी टाइम मध्ये आम्ही पुण्याला पण जाऊन आलो. आता एकविरायचं दर्शन पण घेतोय, तर मी खूप हॅपी आहे. भावानी खूप म्हणजे एकदम फास्ट पोहोचवलं मला. जरा दमल्यावर थांब, आता मी मागच्या बोलता.
अजून आला या फापारे फुटल्या.
नाही रे, दमलो नाही.
मग
ते पाणी पिलं ना.
कधी पाणी तर पिलत नाही.
अरे
आम्हाला खाली पण आरती भेटली आणि आता वरती पण आरती भेटली.
कारण की मी लकी आहो, लकी.
कोण?
मी लकी आहो म्हणून.
तू लक्की आहे का प्रेम आहे?
म्हणजे मी एकदम लकी पण आहे.
आणि नाव प्रेम आहे का?
येस.
आरती. अरे काय करते तू?
अरे
आई कलर बघ, कलर सेम, कलर सेम दिसतोय रे तुझा.
अरे बाबा,
आता निघायचं आपल्याला वे टू होम.
चल तुझा घे माझा. आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही निघतोय आमच्या घरच्या रस्त्याला.
आणि आणि
आणि लव you. तर काय आवणी करायला तो तवा आवरून मागला नव्हता, त्याची गाडी बसलं तर कोणाला वाटेल काही शिरमीट काढून आले.
आता जरा सावकाश जाऊया, सावकाशच आलोय तसं. फक्त यो जरा जास्त शायनिंग मारायला निघतो सुसाट. यो यो बुद्या.
नाही, शायनिंग नाही भाई, त्याने ना प्रॉपर आणला. का आणला माहित आहे का?
हा हे बस जा गाडीच्या मागे त्याच्या.
नाही, मी त्याची गाडीच्या मागे बसू शकत नाही, कारण की मला थोडा पाठीच्या करण्याचा प्रॉब्लेम आहे.
आलोय घरी आणि मस्त गाडी बिडी धुवून घेतली. आता साप चिखलात माखलेली, सगळा सगळा नंबर प्लेट बी दिसत नव्हती. येऊ दे, आवाज येईल.
येऊ दे, धक्का लागेल बिंदास, येऊ दे, येऊ दे, बस बस.
ये ये, धक्का लागला असता. तर गाईज कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आणि आलो आणि मस्त की झोपलो येऊन. ब्लॉग पण आता एडिट करायला बसीन, कारण की उद्यापर्यंत टाकायला लागेल. आणि रात्री लालबागला पण जाणार आहे, ते ब्लॉग नंतर येणार आहे येऊ शेवटी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि लालबागला जायलाच लागेल, कारण की दरवर्षी जातो, तर यावर्षी पण जाणारच आहे. किती गर्दी असू दे, काही असू दे, पण जाणार. चलो बाय.